सम्राट अशोक कोण होते हे कोणाला माहिती नव्हतं, तथागत गौतम बुद्ध कोण होते हे कोणाला माहिती नव्हतं, कारण हा सर्व इतिहास हा जमिनीमध्ये गाडला गेला होता. कुठलाही प्रश्न आयुष्यातला विचारा, गहन प्रश्न कोणताही, you can ask the question to the Buddha, Buddha will give the answer. दुःखाचा मार्ग सोडला आणि दुःखाच्या दुःखापासून आपल्याला मुक्त कसं होता येईल हा त्याने अष्टांग मार्ग सांगितला लोकांना. जगातले वेगवेगळे लोक इथे शिकून गेलेले आहेत आपल्याकडे. नालंदा युनिव्हर्सिटी बघा, तक्षशिला युनिव्हर्सिटी बघा. सम्राट अशोकाच्या काळामध्ये अठरा विद्यापीठं होती.
नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेरावर आहेत नितेश काळे. MahaMTB मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तीन ऑक्टोबर रोजी भारतातील पाच भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. या भाषांमध्ये पाली भाषेचा सुद्धा समावेश आहे. पाली भाषेचा इतिहास, त्याचे सांस्कृतिक महत्त्व आणि पाली भाषेला मिळालेला अभिजात दर्जा या विषयांवर आज आपण चर्चा करणार आहोत. ही चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत मुंबई विद्यापीठात पाली विभागात पाली भाषेचे प्राध्यापक लक्ष्मण सोनावणे सर. सर, तुमचं MahaMTB मध्ये खूप खूप स्वागत. माझा पहिला प्रश्न असा होता की पाली भाषेला तीन ऑक्टोबर रोजी अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालाय, पण ही भाषा नक्की किती जुनी आहे?
सर्वप्रथम केंद्र सरकार, राज्य सरकार या सर्वांचं मी खूप खूप आभार व्यक्त करतो, कारण पाली भाषेला सांस्कृतिक दृष्टीने जर दर्जा दिलेला असेल, अभिजात भाषेचा दर्जा दिला, ही मागणी खूप वर्षापासूनची जुनी मागणी होती आणि त्याला केंद्र सरकारने नुकतंच मान्यता दिलेली आहे. आणि सर्व पाली भाषेची वर प्रेम करणारे, बुद्धांच्या टीचिंगवर प्रेम करणारे या देशातल्या करोडो लोकांना ही एक आनंदाची बातमी दिलेली आहे या सरकारने. पाली भाषेचा इतिहास जर पाहायचा असेल आपल्याला तर हा जवळजवळ दोन हजार सहाशे वर्षापूर्वी तथागत गौतम बुद्धांना सम्यक संबोधी प्राप्त झाल्यानंतर जेव्हा ते संबुद्ध झाले आणि त्यांनी आपल्या आयुष्याचे पंचेचाळीस वर्ष सतत भ्रमण करून, भ्रमंती करून, फिरून एकही दिवस वाया न घालवता ज्या भाषेतून आपला धम्म लोकांना सांगितला, ज्या भाषेतून आपल्या धम्माचं टीचिंग समजावून सांगितलं लोकांना, ती भाषा पाली भाषा म्हणून ओळखली जाते. मग विचार करा, ही किती जुनी भाषा असेल. दोन हजार अडीचशे दोन हजार सहाशे वर्षापूर्वी, इसवी सन पा इसवी सनापूर्वी पाचशे त्रेसष्ट तेव्हापासून बुद्धत्व प्राप्त झाल्याच्या नंतर ज्या ज्या प्रदेशामध्ये ते गेले त्या त्या प्रदेशातल्या लोकल भाषेमध्ये त्यांनी उपदेश केला. त्या काळामध्ये जरी त्याचं नाव पाली भाषा नसलं तर ते बुद्धवचन म्हणून प्रसिद्ध होतं. आणि याच्यानंतर पुढे ते एक भारताचा सांस्कृतिक ठेवा म्हणून आज आपल्याला त्याच्याकडे बघावं लागतं. जेव्हा त्रिपिटक लिहिलं गेलं किंवा बुद्धवचनं लिखित स्वरूपामध्ये आले, त्याही घटनेला जवळजवळ दोन हजार चारशे दोन हजार पाचशे वर्ष होत आलेली आहेत.
आजच्या काळात पाली भाषेचं फक्त अध्ययन केलं जातं, पण तिचा व्यवहारात वापर कमी आहे. तर पाली भाषा बोलली जात नाही याचं कारण तुम्हाला काय वाटतं?
बुद्धाचा धम्म या देशातून जेव्हा नाहीसा झाला, राजा हर्षवर्धन म्हणजे मौर्य साम्राज्यांच्या पतनाच्या नंतर बुद्धांचा धम्म जेव्हा या देशातून नाहीसा झाला, तर तेव्हापासून ही भाषा जी आहे किंवा बौद्ध धर्मीय जे आहेत, बुद्धांचे भिक्षू असतील, भिक्षुणी असतील, ते या देशातून पूर्ण संपूर्णपणे नाहीसे झाले आणि वैदिकांचं पुन्हा इकडे पुन्हा पुनर्स्थापन झालं. अनेक वर्ष, जवळजवळ दीड हजार वर्षापेक्षाही जास्त या देशातून तो धम्म नाहीसा झाला होता. परंतु म्यानमार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जेव्हा धम्मक्रांती केली एकोणीसशे छप्पनला, चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला नागपूर या ठिकाणी दीक्षाभूमीवरती जेव्हा हा धम्म पुन्हा ग्रहण केला आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने या देशामध्ये रिव्हायवल ऑफ बुद्धिझम असं म्हणता येईल, हे चालू झालं. त्याचप्रमाणे गोयंका गुरुजी, आदरणीय गोयंका गुरुजी, आचार्य गोयंका गुरुजी यांनी विपश्यनेच्या माध्यमातून सुद्धा हा धम्म पुन्हा आपल्या देशामध्ये इकडे आणला गेला. आणि ह्या मधल्या काळामध्ये हा धम्मच इथून नाहीसा झाला. सम्राट अशोक कोण होते हे कोणाला माहिती नव्हतं, तथागत गौतम बुद्ध कोण होते हे कोणाला माहिती नव्हतं, कारण हा सर्व इतिहास हा जमिनीमध्ये गाडला गेला होता. सम्राट अशोकाने वास्तविक पाहिला असता सबंध जम्बूद्वीपामध्ये चक्रवर्ती सम्राट हा एकच आपल्या पृथ्वीतलावरती होऊन गेले. सम्राट अशोक त्यांना म्हणतात, देवानंद पिय पियदर्शी राजा यांनी हा धम्म स्वतः ग्रहण केला आणि जनतेला उपदेश केला, लोकांना सांगितलं, ठिकठिकाणी विहार बांधले त्यांनी, ठिकठिकाणी स्तंभलेख लिहिले, शिलालेख लिहिले आणि त्या स्तंभलेखावर शिलालेखावर बुद्ध वचनं त्यांनी कोरून घेतले आणि ते स्वतः, आणि त्याच्यामुळे तो इतिहास पुसता आला नाहीये, कारण हा शिलालेखावर दगडावर हा कोरला गेलेला असल्यामुळे आणि त्याच्यामध्ये ते सुरुवातच अशी करायचे, अयं देवानंग पिय पियदसी राजा धम्मलिपी लिखापेती, अशा प्रकारची ती सुरुवात करायची. ते धम्मलिपी लिखापेती म्हणायचे. धम्मलिपी म्हणजेच ही बुद्धाची, बुद्धाने उपदेश केलेली लिपी हीच पुढे पाली या नावाने प्रसिद्ध झाली. तोच इतिहास ब्रिटिशांनी जेव्हा ब्रिटिश राजवट इकडे आली आणि तेव्हा जेव्हा उत्खनन झालं श्रीलंकेमध्ये, आपल्या देशामध्ये ठिकठिकाणी उत्खनन झालं, याला प्रमुख अलेक्झांडर कनिंगहॅम यांनी जेव्हा सुरुवात केली उत्खनन करायला, मग आपल्याला हा जमिनीमध्ये गाडला गेलेला इतिहास पुन्हा जगासमोर आणला गेला आणि खऱ्या अर्थाने तेव्हापासून ह्याला पुनरुज्जीवन किंवा ह्याला नवीन जीवन प्राप्त झालं असं आपल्याला म्हणता येईल.
आताच्या काळात पाली भाषेचं सांस्कृतिक महत्त्व काय आहे असं तुम्हाला वाटतं?
आत्ताच्या काळात जर याचं सांस्कृतिक महत्त्व सांगायचं असेल तर या हे जे त्रिपिटकाचे पुस्तकं आपल्यासमोर दिसत आहेत, त्रिपिटक म्हणजे बुद्धवचनं, याच्यामध्ये ते तीन संग्रह केलेले आहेत. एक तर त्यांचा विनयाचा संग्रह आहे. विनय हे भिक्खू भिक्खुणी जे मोनास्टिक पीपल्स आहेत त्यांच्यासाठी रूल्स अँड रेग्युलेशन्स बनवलेले आहेत. आणि त्याच्यानंतर सुत्त, सुत्त म्हणजे प्रत्यक्ष बुद्धांचे उपदेश, आणि हे प्रत्यक्ष बुद्धांचे उपदेश हे एटी फोर थाउजंड धम्मस्कंद आहेत असं म्हटलं जातं. आणि त्याच्यानंतर अभिधम्म म्हणजे हायर टीचिंग्स ऑफ बुद्धा, अशा प्रकारे हे तीन पिटक आहेत. या तीन पिटकामध्ये कुठलाही प्रश्न आयुष्यातला विचारा, गहन प्रश्न कोणताही, you can ask the question to the Buddha, Buddha will give the answer. आम्ही विद्यार्थ्यांना शिकवत असताना हे सांगतो, कुठलीही अडचण तुम्हाला असेल ना तर तुम्ही जस्ट रेफर the Tripitaka, बुद्धाचे टीचिंग रेफर करा and you will find the answer, Buddha has given the answer. मग ते आर्थिक असो, सांस्कृतिक असो, राजकीय असो, सांघिक असो, सामाजिक असो, कुठल्याही अडचणीवर बुद्धांनी उपदेश केलेले आहेत. हे फक्त मॉनेस्टिक पीपलला, भिक्खू भिक्खुनींना ह्यांनाच उपदेश केलेले नसून त्या काळातले राजे रजवाडे असतील, त्यांचे सामुदायिकपणे कसं राहायला पाहिजे, कुटुंबामध्ये कसं राहायला पाहिजे, एखादा कुटुंब वत्सल कुटुंबाचा पुढारी असेल तर त्यांनी आपल्या कुटुंबाचं पालनपोषण कशा दृष्टीने करायला पाहिजे, आर्थिक व्यवहार सुद्धा बुद्धांनी सांगितलेले आहेत. म्हणजे एक पैशाचा हिशोब कसा करायला पाहिजे, की पन्नास टक्के कसं करायला पाहिजे, पंचवीस टक्के काय करायला पाहिजे, आपल्या आपत्तीच्या काळामध्ये पैसे कसे जतन करून ठेवायला पाहिजे, हा सुद्धा उपदेश करणारे तथागत गौतम बुद्ध मला वाटतं ह्या पृथ्वीतलावर ज्यांना आपण सम्मा संबुद्ध म्हणतो, आपल्या बुद्धीचा वापर शंभर टक्के करणारे कोणी असतील तर ते तथागत गौतम बुद्ध असावेत. आणि म्हणूनच आज म्हटलं जातं की इंडियन नॉलेज सिस्टममध्ये जेव्हा आपण आपल्या देशाने जेव्हा टी ट्वेंटी पॉलिसी लागू केली, इंडियन नवीन पॉलिसी लागू केली, तर त्याच्यामध्ये जे I K S A आहे, it is based on Indian knowledge system. आणि इंडियन नॉलेज सिस्टममध्ये जेव्हा आपण पुराणातली भाषा एखादी शोधून काढतो तर निश्चितच त्या भाषेमधून लोकांवर काय परिणाम झालेला आहे, त्यांच्या शिकवणीमधून लोकांवर काय परिणाम झालेले आहे आणि त्याची उन्नती कशी झालेली आहे हे आपल्याला दिसून येतं. आणि म्हणून म्हटलं जातं, आम्ही शिकवत असताना आम्ही अगदी भारावून जातो ही भाषा शिकवत असताना, विद्यार्थ्यांना समजावून सांगत असताना. आमच्यासमोर बसणारे विद्यार्थी अठरा वर्षापासून वयाच्या ऐंशी वर्षापर्यंतचे शिकतात. म्हणजे कोणी I A S officer असतात, कोणी I P S असतील, कोणी अधिकारी असतील, आणि ते जेव्हा हे समजून घेतात त्यावेळेला it is a very very great आणि हे रिच आहे, फार रिच आहे. Thank you very much.
पाली भाषेला आता अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालाय, तर ती भाषा पुन्हा व्यवहारात पुनरुज्जीवित करण्यासाठी काय प्रयत्न केले पाहिजेत किंवा काय प्रयत्न केले जातील असं तुम्हाला वाटतंय?
पाली भाषा, आपल्याला कल्पना आहे की पाली भाषा सध्या बोलली जात नाही आहे. हे एक रिच्युअलची भाषा फक्त राहिलेली आहे आणि बुद्धाची टीचिंग, बुद्धाची शिकवण समजण्यासाठी म्हणून ही पाली भाषेचा वापर सध्या केला जातो. कारण एवढी विपुल ग्रंथसंपदा याच्यामध्ये आहे की एखादं एक एक पर्टिक्युलर एक लाईफसुद्धा कमी पडेल ते समजून घेण्यासाठी, एवढं विपुल ग्रंथसंपदा. आणि त्याच्यावरती रिसर्च वगैरे जर करायचं म्हटलं तर एका एका ग्रंथावर, त्या ग्रंथातल्या एखाद्या भागावर सुद्धा त्याचं रिसर्च होऊ शकतं आणि ते रिसर्च ह्या नवीन पिढीला अतिशय उद्बोधक होऊ शकतं.
सर, जसं तुम्ही म्हणालात तर पाली भाषा ही फक्त ज्यांना बुद्धिझम जाणून घ्यायचं आहे किंवा ती एका धर्मापुरती मर्यादित राहिली आहे का? आणि जर तिला या सीमा ओलांडून सगळ्या देशातल्या सगळ्या नागरिकांपर्यंत पोहोचवायचं असेल तर काय करावं लागेल?
प्रश्न तुमचा अतिशय समर्पक आहे आणि दुर्दैव असं आहे की बुद्धांनाही समजणारे लोक किंवा बुद्धांकडे पाहणारे जो दृष्टिकोन आहे तो लोकांचा बदलला पाहिजे. बुद्धाने कोणा एका पर्टिक्युलर समाजाला वगैरे डोळ्यासमोर ठेवून आपला धम्म सांगितला नाही, कथन केला नाही. त्यांनी दुःखमुक्तीचा मार्ग सांगितला, स्वतः तो मार्ग शोधला, चार आर्य सत्याची जाणीव त्यांनी स्वतः करून घेतली, दुःखाचा मार्ग सोडला आणि दुःखाच्या दुःखापासून आपल्याला मुक्त कसं होता येईल हा त्याने अष्टांग मार्ग सांगितला लोकांना. आणि पुन्हा या जन्माचं कारण काय आहे, पुन्हा पुन्हा इथे येण्याचं कारण काय आहे, तर पटिच्च समुत्पाद किंवा त्याला प्रतीत्य समुत्पाद किंवा कॉज अँड इफेक्ट वगैरे याचा शोध बुद्धाने लावला. हा फार मोठा शोध आहे आणि याच्यातनंच माणसांचं दुःख नाहीसं होऊ शकतं. या मार्गावर, हा जो मध्यम मार्ग बुद्धाने सांगितलेला आहे, ह्या मध्यम मार्गावर चालण्याने दुःखमुक्त मनुष्य होतो. आता बुद्धाच्या काळामध्ये बुद्धाने जेव्हा पंचेचाळीस वर्ष सतत उपदेश केला त्या काळामध्ये असं काय होतं का की हा पर्टिक्युलर समाजानेच हा धम्म शिकावा, बुद्धांचा उपदेश त्यांच्यासाठीच आहे का? अजिबात नव्हतं. परंतु दुर्दैव असं आहे, आपल्या समाजाचं दुर्दैव असं आहे, आपली अंडरस्टँडिंग अशी आहे, अरे बाबासाहेबांनी हा धम्म ग्रहण केला म्हणजे हा धम्म बॅकवर्ड क्लाससाठी, शेड्यूल कास्टसाठी यांच्यासाठीच असावा की काय, अशा प्रकारची भावना लोकांची झालेली आहे.
पाली भाषेचं संवर्धन करण्यासाठी तुम्ही हा पाली भाषेचा कोर्स चालवता, तर तो कशा प्रकारे चालवला जातो, त्याला कसा प्रतिसाद मिळतोय आणि अशा कोर्सेसची भाषा जिवंत ठेवण्यासाठी किती गरज आहे आज आपल्या देशात?
ही जी दोन हजार पाचशे वर्षापूर्वीची जी भाषा आहे ही पाली भाषा म्हणून ह्या अतिशय जुन्या भाषा की ज्या काळामध्ये देशाचा सुवर्णकाळ असा म्हटला जातो, तर त्या देशाचा जेव्हा सु सुवर्णकाळ होता आणि जगातले वेगवेगळे लोक इथे शिकून गेलेले आहेत आपल्याकडे. नालंदा युनिव्हर्सिटी बघा, तक्षशिला युनिव्हर्सिटी बघा. सम्राट अशोकाच्या काळामध्ये अठरा विद्यापीठं होती. Eighteen universities he has founded. आणि हे सगळे विद्यापीठ कालांतराने कालांतराने नष्ट करण्यात आले. आता ते कोण कोणाला बोलावलं आणि कोणी नष्ट केलं हे हे इतिहास इतिहासामध्ये आहे. आजही तुम्ही नालंदाला गेल्याच्या नंतर त्याचे रिमेन्स आपल्याला नजरेस पडतात. आजही त्या ठिकाणी बघायला मिळतं. विटा काळ्या झालेल्या, तेलाने ते जळलेलं आहे. सहा सहा महिन्यापर्यंत ते जळत होतं विद्यापीठ, ते पुस्तक वगैरे. एवढी ग्रंथसंपदा आपल्याकडे होती. परंतु आपण खिलजीचं नाव घेतो, ते मुस्लिम आक्रमक आले आणि त्यांनी नष्ट केलं, पण त्यांना कोण बोलावलं, त्यांना कोणी साथ दिली, कशासाठी नष्ट केण्या करण्यात आलं, हा एक संशोधनाचा विषय आहे. त्याच्यासाठी कमेंट्स करणं आणि कोणावर दोष देणं हे आम्ही करत नाही आहे. जे खरोखर बुद्धिझम फॉलो करतात ते फक्त कोणावरती दोषारोप करत नाही आहेत, ते नेहमी सम्यक विचाराने पुढे जातात. पास्ट is past. झालेल्या घटना आहेत त्या होऊन गेलेल्या आहेत, त्या पुन्हा होऊ नये यासाठी प्रयत्न झाला पाहिजे आणि त्याचं संवर्धन करणं फार गरजेचं आहे. भारत सरकारने ॲक्च्युली दोन हजार एकोणीसमध्ये एक मिनिस्ट्री स्थापन केली केलेली आहे, Preservation and Propagation of Ancient Languages. त्याच्यामध्ये संस्कृत, प्राकृत आणि पाली ह्या तीन भाषा केल्या होत्या. आणि आज दोन हजार चोवीस साली यापैकी मराठी भाषेला, आपल्या पाली भाषेला, आसामी भाषेला, प्राकृत भाषेला आणि बेंगाली भाषेला अशा पाच भाषेला क्लासिकल लँग्वेजचा दर्जा किंवा अभिजात साहित्य भाषेचा दर्जा देण्यात आला. सरकारचं पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन. आता ही भाषा सांस्कृतिक भाषेचा दर्जा दिल्याच्या नंतर त्याचे फायदे बरेच होतात. वेगवेगळ्या ठिकाणी हायस्कूलमध्ये सुद्धा ही भाषा शिकवली जावी. कॉन्स्टिट्यूशनच्या आठव्या शेड्यूलमध्ये ह्या भाषेचं इन्क्लू इन्क्लुजन करण्यात यावं. आणि जे यू पी एस सीमधून मध्यंतरी पाली भाषा काढून टाकली होती ती पाली भाषा पुन्हा यू पी एस सीमध्ये सुद्धा दाखल करण्यात यावी. अशा ह्या बऱ्याचशा मागण्या आता लोकांकडनं पुढे येत राहतील. परंतु आणि मी एक आवर्जून सांगू इच्छितो की आमच्या विद्यापीठामध्ये, मुंबई विद्यापीठामध्ये आमचे जे सध्याचे व्हाईस चान्सलर आहेत आदरणीय रवींद्र डॉक्टर रवींद्र कुलकर्णी सर, या हे जेव्हा पी व्ही सी होते, प्रो व्हाईस चान्सलर होते, तेव्हापासून ते पाली भाषेच्या संवर्धनासाठी आणि त्यांच्या प्रपोगेशन आणि प्रिझर्वेशनसाठी प्रयत्न करतायत. केंद्राकडे पाठपुरावा करणे आणि पाली भाषेला जे व्ही सी झाल्यानंतर पाली भाषेला केंद्राच्या प्राईम मिनिस्टर उच्चतर शिक्षा अभियान P M Usha ह्या प्रोग्राममध्ये त्यांनी स्वतःहून ती भाषा टाकली की जेणेकरून केंद्राकडून त्याला चांगल्या प्रकारे अनुदान मिळालं पाहिजे, त्याचं संवर्धन झालं पाहिजे. कारण त्याच्यामध्ये एवढं काय विपुल साहित्य आणि एवढं नॉलेज आहे त्या भाषेमध्ये, तर त्या त्याबद्दल रवींद्र कुलकर्णी सरांचं, आमच्या व्हाईस चान्सलरचं आम्ही अभिनंदन करतोय. खूप खूप सपोर्ट आहे त्यांचा डिपार्टमेंटच्या वाढीसाठी आणि भाषेच्या सुद्धा वाढीसाठी त्यांची खूप आस्था आहे. आणि ही जी भाषा आहे हे इतरांना शिकावं, त्याचं संवर्धन व्हावं, त्यासाठी नुकतंच एक आम्हाला नवीन ठिकाणी आमच्या डिपार्टमेंटचं स्थलांतरसुद्धा करण्यात आलं आणि एक न्यू लँग्वेज बिल्डिंग म्हणून या ठिकाणी दुसऱ्या मजल्यावरती आमचं डिपार्टमेंट शिफ्ट करण्यात आलं, जे पूर्वीपेक्षा थोडीशी प्रशस्त जागा या ठिकाणी आम्हाला मिळालेली आहे. निश्चितच विद्यार्थ्यांचा याच्यामध्ये फायदा होतो आणि वेगवेगळ्या समूहातून विद्यार्थी इथे शिकायला येतील. आता याचा पुढे फायदा काय होईल पहा. याला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे शिक्षणामध्ये अगदी हायस्कूलपासून कॉलेजकडे सगळीकडे याला मागणी येईल. सगळीकडे जेव्हा मागणी येईल तर नोकरीच्या संधीसुद्धा उपलब्ध होतील. याच्यामध्ये नोकरीच्या संधी जेव्हा उपलब्ध होतील तेव्हा तरुण वर्ग जे कॉलेजला येतील, जे न त्यांना वाटेल की अरे हे सुद्धा शिकलं तर आपल्याला नोकऱ्याही मिळू शकतील, आणि असं करून लोकांचा जेव्हा ओढा इकडे वाढेल आणि त्याच्यामुळे पाली भाषेचं संवर्धन सुद्धा होईल, त्यांची प्रगती पण होईल आणि
सर, हा माझा सी व्ही.
तुमचा सी व्ही खूप चांगला आहे, पण आम्ही फ्रेशर्सना काम देऊ शकत नाही.
आई वडिलांच्या या इच्छा मी कधी पूर्ण करू शकेन का?
प्रगतीचा ध्यास घेतो, विकासाची कास घेतो, शिक्षण अन प्रशिक्षण घेतो, परिश्रमाचे वेतन घेतो, नव्या Maharashtra चा घेतो विचार, कुशल युवकांचे स्वप्न साकार.
कुशल Maharashtra, रोजगारक्षम Maharashtra.
लोकांमध्ये, जनमानसांमध्ये ही भाषा पुन्हा प्रचिती येईल आणि पुन्हा याला सुवर्ण दिवस येतील अशी आमची खात्री आहे.
खूप खूप धन्यवाद सर, खूपच मोलाची माहिती तुम्ही दिलीत. अ, सर जसं म्हणाले तसंच पाली भाषेचं पुन्हा एकदा पुनरुज्जीवन व्हावं, त्यात अ, ग्रंथसंपदा वाढावी आणि ती भाषा पुन्हा एकदा व्यवहारात यावी, अ, ही सगळ्यांचीच अपेक्षा आहे आणि ती पूर्ण होईल अशी खात्रीसुद्धा आता वाटतेय. सर, पुन्हा एकदा तुमचे खूप खूप आभार.
Thank you. Thank you very much.
तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा.